स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये आवाज महामुंबईचा शोध बातमीचा कौल मनाचा चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष राजा केणी यांची पत्रकार परिषद उद्योग मंत्री उदय सामंत यांच्यावर साधला निशाणा शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढा देणार शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला मिळावा पंधरा मे रोजी करणार आक्रोश मोर्चा आवाज महामुंबई च्या चॅनेलसाठी मंथन पाटील सह तृप्ती भोईर अलिबाग आपण शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष असून आपण हा टोकाचा उचललेला नक्की काय आहे या कशा पक्षाच्या शिवसेना पक्षाचे उद्योग मंत्री आहे ते बरोबर बोलता तुम्ही परंतु त्या मी जिल्हा प्रमुख म्हणून पक्षाची वाटचाल या विभागामध्ये तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये आम्ही करत असतो परंतु शेतकऱ्यांवर जर अन्याय होत असेल तर हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंची आम्हाला शिकवण आहे की जिथे जर अन्याय होत असेल आणि जिथे चुकीचा होत असेल तर त्याच्या विरोधात आवाज उठवा आणि या विभागातील सर्व शेतकरी म्हणजे तुम्हाला सांगतो शिव बेनशी चोला कुर्डूस कुसुमले श्रीगाव या ग्रामपंचायतीमध्ये हजारो शेतकरी आणि त्या शेती शेतीतून त्यांच्या जी पाईपलाईन जातोय आणि बाजूला शहापूर धैरणच्या ठिकाणी जो प्रकल्प येतोय आणि त्या प्रकल्पासाठी शहाण्णव हजार शहाण्णव लाख रुपये आणि अं विकसित भूखंड असा जी ते रेट ठरवला जातो महाराष्ट्राचे उद्योग मंत्री उदयजी सामंत यांच्या आणि जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब यांच्या दालनामध्ये शेतकऱ्यांची मीटिंग झाली आणि तिथे जो शेत शेतीला जो रेट द्यायचा होता किंवा भाव द्यायचा होता ते डिक्लेअर केला परंतु त्यांची एक भूमिका होती की तो शेतकरी त्या शापूर धरणपूर शेतकऱ्यांना भाव द्यावा परंतु त्या, त्या प्रकल्पासाठी जी पाण्याची जलवाहिनी जी आमच्या भागातील शेतकऱ्यांच्या शेतीतून जाणार आहे आमची मागणी हीच आहे की जो भाव तुम्ही त्या शेतकऱ्यांना द्याल तोच भाव आम्हाला आमच्या या भागात विभागातल्या शेतकऱ्यांना सुद्धा तोच भाव मिळायला पाहिजे आणि तोच विकसित भूखंड तुम्ही तिकडे देणार आहात तो सुद्धा आमच्या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे आणि इथे काय पक्षाचा का किंवा राजकारणाचा प्रश्न नाही आम्ही शेतकऱ्यांच्या आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने आम्ही लढणार आहोत कारण आयुष्यभर आम्ही शेतकऱ्यांची इकडले सर्व जनता हे वेटाकुटीला आलेलं आहे एमआयडीसीला पिकती जमीन हे एमआयडीसीला कवडीच्या मोलांनी दिलेलं आहे ते काय त्यांना काय त्याचे काय पैसे पण मिळाले नाहीत त्यामुळे जो भाव आहे तो त्या शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे न पेक्षा जे काय आता टेंडर काढले ते टेंडर कॅन्सल करावे आणि याच्या पुढे जोपर्यंत शेतकऱ्यांना भाव मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथे काम चालू करून देणार नाही स्थानिक आमदार महेंद्र दलवी साहेब यांच्याबाबत यांच्याशी आपण काही चर्चा वगैरे याबाबत केली स्थानिक आमदार आमचे नेते महेंद्र शेठ दलवी यांच्या बरोबर आम्ही चर्चा अगोदर केलेली होती कारण उद्योग मंत्र्यांच्या सोबत सुद्धा जो शापूर धैरणचा विषय चालू होता त्यावेळेला सुद्धा आम्ही ह्या शेतकऱ्यांचा विषय उद्योग मंत्र्यांचे जे कोण सचिव होते किंवा एम आय डी चे जे अधिकारी होते यांच्याबरोबर सुद्धा आम्ही चर्चा केली होती की ज्या प्रकल्पासाठी तुम्ही जो रेट देणार आहात तोच रेट आमच्या इथून जी पाईपलाईन जी येणार आहे त्यांना सुद्धा तो रेट मिळाला पाहिजे आमदार महेंद्र शेठ दलवी यांना सुद्धा आम्ही सांगितलं होतं आणि त्यांनी सुद्धा प्रामाणिकपणे तो रेट ह्या शेतकऱ्यांना मिळेल ह्यासाठी त्याही प्रयत्न केला परंतु आज तग तो डिले का झाला हा मोठा संशोधनाचा विषय आहे आणि त्यासाठी आज आम्ही वाढ बघतली आणि लोकांचा आता उद्रेक व्हायला लागला त्यामुळे आज आम्ही हा जो निर्णय घेतला आणि पंधरा तारखेच्या आत जर शासनाने किंवा एम आय डी सीने जर काय ह्याच्यावर तोडगा काढला नाही किंवा या शेतकऱ्यांबरोबर जर बैठक झाली नाही किंवा ह्याच्या जे मागण्यांच्यावरती विचार विनिमय केला नाही तर पंधरा तारखेला अलिबागच्या एम आय डी सी कार्यालयावर हजारोच्या संख्येने शेतकऱ्यांचा जनआक्रोस मोर्चा काढला जाईल एकंदरीत जर शेतकऱ्यांना न्याय ना मिळाला नाही तर आपला हा लढा कायमस्वरूपी ठेवणार हा लढा शंभर टक्के कायमस्वरूपीचा असणार आणि ह्यापेक्षाही डबल मग तिथे जर कायदा हातात घ्यायला लागला तर तो कायदा हातात घेण्याची शेतकऱ्यांची तयारी आहे कारण ज्या शेतीमधून जी पाण्याची पाईपलाईन एकोणीशे ब्याऐंशी साली गेली आणि त्या पाण्याच्या पाईपलाईनचा पाणी आरशिएफला मिळतोय तो पाणी अलिबाग नगरपालिकेला मिळतोय फिल्टर पाणी ज्या बंगल्यावाल्यानं फिल्टर पाणी मिळतोय पण ज्याच्या शेतातून जी पाईपलाईन गेली त्या शेतकऱ्यांची पाण्याची मागणी फिल्टर पाण्याची मागणी गेल्या तीस वर्ष मागणी चालू आहे परंतु आज तगळ्यात शासनाला किंवा एमआयडीसीला कोणत्या प्रकारे जाग आली नाही आणि त्या शेतकऱ्यांना कोणत्या प्रकारच्या पाण्याची पूर्तता केली नाही त्यामुळं शेत लोकांच्या मध्ये शेतकऱ्यांच्या मध्ये एक आक्रोश निर्माण झालेला आहे त्यामुळे कुठल्याही क्षणी कधी काही होऊ शकतो